महाराष्ट्रातही विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचं सरकार जर का आलं तर नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला सगळे निवडून आले मंत्री झाले मंत्रिमंडळ स्थापन झालं पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही भारतात सर्वाधिक रोजगार देणारे क्षेत्र म्हणून कृषी क्षेत्र आहे मात्र केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत गंभरतेने घेतलेले नसून दुर्लक्ष केल्यामुळे विशेषतः महाराष्ट्राच्या विदर्भातील शेतकरी हा पूर्णपणे कर्जबाजारी होऊन आत्महत्येस प्रवृत्त वर्षा होत आहे सरकारकडून शेतकऱ्यांसाठी लागू असलेल्या अनेक योजना ह्या तोकड्या असून शेतकऱ्यांच्या परिस्थितीत वर्षानुवर्ष घसरण होत चाललेली आपण पाहिलेली आहे याकरिता शालेय अभ्यासक्रमात शेती तंत्रज्ञानाचा समावेश करणे तालुका न्याय कृषीपूरक व्यवसाय करणे कृषीवर आधारित उद्योग सुरू करणे सिंचनाच्या सोयी सुविधा या बारमाही उपलब्ध करून देणे पाणी पुरवठ्याची व्यवस्था करून देणे त्यासाठी नदी जोड कार्यक्रम राबवणे शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण मोफत करणे आणि शेतमजुरांना अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन देणे अत्यंत गरजेचं आहे अध्यक्ष महोदय शेतमजुरांच्या अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन भत्ता लागू करणे खते व बिबियाने माफक दरात उपलब्ध करून देणे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध जर का करून दिल्या तर नक्कीच शेतकरी हा चांगल्या पद्धतीची शेती करू शकेल माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमबे भाव देणं अत्यंत गरजेचं आहे शिशियाची कापूस खरेदी आपण पाहिलं असेल की मध्यंतरी काही काळात कापूस खरेदी बंद होती पण ती कापूस खरेदी चालू ठेवून जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याचा कापूस हा विकला जाणार नाही तोपर्यंत खरेदी खरे केंद्र हे सुरू राहिले पाहिजे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की सगळ्यांनी आपापल्या विभागाचे बिल या ठिकाणी मांडले महाराष्ट्रातही विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचं सरकार जर का आलं तर नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला सगळे निवडून आले मंत्री झाले मंत्रिमंडळ स्थापन झालं पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही प्रधानमंत्री पीक विम्याच्या बाबतीत जर का बोलायला गेलं तर पीक विम्याचा एकही रुपया अजून शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि छाती ठोपोने आपण सगळेजण सांगत आहे की या योजनेमुळे आपल्या सगळ्यांना लाभ मिळालेला आहे पावसाळ्यात मात्र अनेक ठिकाणी पुरामुळे गावाचे तसेच शेतीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते नदीमध्ये बारमाही पाणी राहण्यासाठी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना नदीजोड योजनेची अंमलबजावणी त्यांनी केली होती आणि तीच योजना आजही कार्यान्वित करणं हे अत्यंत गरजेचं आहे आजही सरकार गंभीर नाही माझी आपणास विनंती आहे की नदीजोड योजना अभियाना अंतर्गत सर्व नद्यांना एकमेकांशी जोडल्या तर पाण्याची समस्या दूर होऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सिंचन व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या बाबतीत आपण जर का विचार केला तर महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणात कोळसा उत्पादन करणारा राज्य म्हणून त्या ठिकाणी त्यातल्या त्यात माझी लोकसभा ही मोठ्या प्रमाणात कोळसा खनिज आणि वीज निर्मिती करणारा जिल्हा अनेक डब्ल्यू सी एलच्या माइन्स त्या ठिकाणी मंजूर होत असतात माईन्स मंजूर झाल्यानंतर आपण पाहिलं की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी माइन्स मध्ये जातात त्यांना महाराष्ट्रात आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री असताना सात लाख पडित ला, ला, ही पडीत जमिनीला आठ लाख रुपये कोरड जमिनीला आणि दहा लाख रुपये हे सिंचित जमिनीला मोबदला मिळत होता आजपर्यंत तो मोबदला कायम आहे माझी आपणास विनंती आहे की पडीत जमिनीला अठरा लाख रुपये वीस लाख रुपये ही कोरडवाह जमिनीला आणि सिंचित जमिनीला किमान बावीस लाख रुपये तरी आपण त्या ठिकाणी दिले पाहिजे